Hi guys.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarti Ritesh Duet.
नमस्कार.
हा आहे आमचा शॉर्ट व्लॉगचा चॅनल आहे हे आमचं, आणि शॉर्ट रील्स याच्यावर जास्त बनतात. आता आम्ही नवीनच सुरुवात केली आहे vlog बनवायला. तर आमचे 2 vlog बनवून झाले, 3 vlog बनवून झालेले आहेत. हा चौथा vlog आहे आणि हा असणार आहे आजचा दुपारी लंचचा vlog असणार आहे, की आज आमच्या घरामध्ये लंचसाठी काय आहे. तर दिवसभराची माझी सगळी कामं आटोपली आहेत. सकाळीच सगळी कामं झालेली आहेत माझी, दिवाबत्ती झालेला आहे, नाश्ता झालेला आहे आणि आता थोडा वेळ जरा बसून मग आम्ही स्वयंपाकाची तयारी मी करणार आहे. हे नाही करणार आहेत, मी करणार आहे. असं नका ना गोल फिरू, अंधार अंधार दिसतोय.
हम्म.
कशाला गोल फिरवत आहे? <laughs> बघितलं गाईस, तुम्हाला पण हे गोल फिरवतात आहेत, काही गरज नाहीये गोल फिरवायची.
<laughs>
तर आता थोडा वेळ आम्ही आता बसून थोडेसे रील्स बनवणार आहे, त्याच्यानंतर जेवणाला लागणार आहे, कारण आज ह्यांना आहे इव्हिनिंग शिफ्ट, त्याच्यामुळे मला 12च्या आत जेवण कंप्लीट करायचं आहे. तर मी थोडेसे आता शॉर्ट रील्स बनवते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी तुम्हाला किचनमध्ये माझ्या घेऊन जाणार आहे आणि आज मी काय लंचसाठी बनवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि बघा तुमच्याकडची पद्धत, आमच्याकडची पद्धत यामध्ये काय फरक आहे ते मला नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने स्वयंपाक हा बनतच असतो. तरीही त्यातल्या त्यात मी माझ्या पद्धतीने काय बनवते हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच बघा. तर कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, स्किप करू नका अजिबात. आणि हे ना उगाचच डेकोरेशन दाखवत होते, आमचा होम टूरचा ब्लॉग तयार आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. हा आता उगाचच दाखवतात ते, ह्यांना अशीच ना भंकस मस्करी करायची सवय. तर तुम्ही <laughs> कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. तर भेटूयात थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, मी आज दुपारच्या लंचसाठी बनवत आहे भरलं वांग आणि भाकरी. तर भरल्या वांग्यासाठी मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय. तसं तर भरलं वांग सगळेच बनवतात, तुम्ही पण बनवत असाल, पण तुमची पद्धत माझी पद्धत कदाचित त्याच्यामध्ये थोडा तरी फरक असू शकतो. तर तुमची पद्धत कशी आहे हे मला तुम्ही जमलं तर कमेंटमध्ये सांगा, आणि माझी पद्धत कशी आहे ते मी आज तुम्हाला दाखवते. तर भरल्या वांग्यासाठी मी इथं काटेरी वांगे घेतलेले आहेत आणि ते मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत काटेरी वांगी. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कांदा, सुकं खोबरं, टोमॅटो, इथे आहे कढीपत्ता, इथे आहे लसूण, इथे आहे अद्रक आणि ही आहे कोथिंबीर. आणि आता हे सगळं ना मी असं तव्यावर हलकं हलकं भाजून घेते, थोडंसं घोळं घोळं असं भाजून घेते आणि ते ग्राइंड करायचं नंतर मिक्सरला. तर चला सुरू करूया. तव्यामध्ये थोडं तेल घालून घेतलंय. तेल आता चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये हा अगोदर मी कांदा घालून घेते.
असा हा मी कांदा घालून घेतलाय त्याच्यामध्ये. आता मी तो चांगला परतते कांदा. कांद्याला जास्त ब्राऊन करायचं नाही, एकदम लाईट थोडासा सॉफ्ट होईपर्यंतच त्याला परतायचा, काळा करायचा नाही कांद्याला. काळा केला ना की मग त्याची चव सगळी निघून जाते, काय मजा नाही राहत, मग ते कडू कडू लागतं, म्हणून त्याला जास्त नाही भाजायचं. कांद्याबरोबरच थोडासा ना गरम मसाला जरा चवीला मी भाजून घेते त्याच्याबरोबर. म्हणजे मी थोडासा गरम मसाला, खडा गरम मसाला यूज करते, पावडर पण करते, पण थोडंसं हे पण करते की 2-4 लवंग, हे चक्रीफूल आणि एक वेलची, दालचिनी, काळी मिरी, हे पण थोडासा खडा मसाला असं चवीसाठी मी यूज करत असते मसाल्यामध्ये. तर कांद्यासोबतच हे भाजून घेते, कारण ना मग ते करपणार नाही, म्हणून हे कांद्यासोबतच भाजून घेते. हे बघा, त्याला काही जास्त भाजायचं नाही ना, हलका हलका भाजायचं आहे फक्त. मग तो करपत पण नाही गरम मसाला आणि कांद्याबरोबर व्यवस्थित भाजूनही होतो. आणि धनाजिरा पावडर अख्खी असेल तर ती पण घातली तरी चालते, पण आता सध्या माझ्याकडे धनाजिरा पावडर आहे, त्याच्यामुळे मी आता ती यूज करणार आहे याच्यामध्ये. तर आता हा माझा कांदा भाजून झालाय. हे बघा, एवढाच कांदा भाजायचा, ह्याच्यापेक्षा जास्त कांदा भाजायचा नाही. म्हणजे मी तरी एवढाच भाजते, आता तुम्ही कसा भाजता ते मला माहित नाही, मी एवढाच कांदा भाजते. तर आता खोबरं भाजायला घेते, त्याच तव्यामध्ये हे खोबरं भाजून घेते. हे पण जास्त नाही भाजायचं, हलकं हलकं भाजायचं, एकदम असं घवळं घवळं भाजायचं, नाहीतर खोबऱ्याला पण खूप असा कडूपणा येतो, म्हणून खोबरं पण जास्त नाही भाजायचं. खरं तर मला गाणी ऐकत ऐकतच जेवण बनवायला खूप आवडतं, पण आता मी जर गाणी ऐकत ऐकत जेवण बनवलं तर माझा साऊंड कसा तुमच्यापर्यंत पोहोचणार, म्हणून आज गाणी ऐकत नाहीये, आज विदाऊट साऊंड जेवण बनवते. घाई ती घाई, जेवण बनवताना कधी घाई करायची नाही, शांततेत जेवण बनवायचं. थोडंच बनवा, शांततेत बनवा, व्यवस्थित बनवा. हे बघा, मी जास्त खोबरं भाजणार नाहीये आता, हे एवढंच थोडंसं लाल झालं की मग फिनिश.
आता हा लसूण आणि अद्रक हे पण थोडंसं हलकं हलकं भाजून घ्यायचं, एकदम घवळं घवळं. तुम्हाला माहितीच असेल घवळं घवळं म्हणजे काय, जे मराठी लोक आहेत त्यांना बरोबर माहिती असेल की घवळं घवळं भाजणं म्हणजे काय आहे ते. हलका कलर येईपर्यंत थोडासा त्याचा कच्चा वास जाण्यासाठी ते भाजून घ्यायचं. असं तर तेलामध्ये आपण परततोच, पण थोडं भाजले की आणखीन छान त्याची चव लागते. बस, हे बघा एकदम थोडं भाजलंय मी. मला सतत कॅमेरा फिरवायला जमत नाही, मी अजून नवीन नवीन ब्लॉग बनवते ना, त्याच्यामुळे जमत नाहीये. झाला मसाला आता थंड झाला की तो मी छानपैकी वाटून घेणार, एकदम बारीक असा वाटून घेणार आहे तो, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून. तर वांग्यासाठी माझा मसाला कांदा खोबऱ्याचं वाटण एकदम बारीक पेस्ट अशी मी वाटून घेतली आहे. हे बघा, ही पेस्ट आहे. इकडे गरम मसाला आहे, जिरा पावडर, हळद, धना पावडर, लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर जी तिखटवाली नसते ती, आणि इकडे घेतलेला आहे घाटी मसाला, जो आपण कांदा खोबरं लसूणचा जो घाटी मसाला बनवतो तो घाटी मसाला. आणि आता ह्याच्यामध्ये आणखीन एक मी ऍड करणार आहे, ते आहे कांदा आणि हा टोमॅटो. तो ह्या मसाल्यामध्येच मी ऍड करते, कारण ते वांग्यामध्ये मला भरायचंय. मी अशी वांगी बनवते. मेन ट्रिक माझी ही आहे की मी कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो त्या मसाल्याबरोबर मिक्स करते. हे बघा, कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो ह्या मसाल्याबरोबरच मिक्स करणार आहे मी. आणि जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणे घाला, नसतील आवडत तर नाही घातले तरी चालतील. मी कधी कधी शेंगदाणे घालते पण कधी घालत पण नाही, पण आज चला मी घालते थोडेसे शेंगदाणे. तर माझ्याकडे कुटलेले शेंगदाणे आहेत, तर ते मी एकदम थोडे नावाला 2 चमचे वगैरे असे घालते शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये. हे बघा, साधारण 2 चमचे इतका मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हे मी चांगलं मिक्स करते आणि मग ते वांग्यांमध्ये भरते. हा, ह्याच्यात मीठ घालायचं राहिलं, मीठ घालायचं. ओके, मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर कोथिंबीर कापून घालायची. आता मी कोथिंबीर कापून घालते त्याच्यात. काय ना, कॅमेरा पकडायला मी एकटीच आहे आज, कोण कॅमेरा धरायला नाहीये, त्याच्यामुळे ना व्लॉगमध्ये कॅमेरा कसा पकडायचा आणि कसा ऍडजस्ट करून ठेवायचा हे अजून मी शिकलेली नाहीये. शॉर्ट्समध्ये मला जमतं, शॉर्ट्सचा काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यात सगळे आयते गाणे मिळतात, आयते डायलॉग्स मिळतात, तिथं फक्त नटायचं आणि उभं राहायचं आणि रील्स बनवायचे. पण ना व्लॉगमध्ये खूप कठीण असतं, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करायच्या असतात, दाखवायच्या असतात. तर अजून मला हे जमत नाहीये, पण शिकेन मी हळूहळू. तर आता ही कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ह्यातली थोडी कोथिंबीर मी ह्याच्यात घालते, थोडी वरून घालणार आहे जराशी.
तर असा हा माझा मसाला आता रेडी झालाय आणि तो मसाला मी आता वांग्यामध्ये भरून घेते. सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला बरोबर भरून घेतलेला आहे. आता मी फोडणीची तयारी करते. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडंसं हे तेल तापलं की त्याच्यामध्ये मी घालते थोडासा हा लसूण ठेचलेला चवीसाठी. तो जरा ब्राऊन झाला की मग त्याच्यामध्ये घालणार आहे हिंग आणि कढीपत्ता. तर हा लसूण थोडासा ब्राऊन होतोय. लसूण पण जरासा ब्राऊन झाला ना की तो टेस्टला छान लागतो, खायला असा पण चांगला लागतो आणि त्याच्यामुळे जी आपण भाजी बनवतो किंवा डाळ बनवतो ना त्यालाही चव चांगली येते. त्याच्यामुळे लसूण थोडासा ब्राऊन नक्कीच होऊ द्या प्रत्येक जेवणामध्ये. असा थोडासा ब्राऊन झालाय हे बघा. तर त्याच्यामध्ये मी घालते हिंग, नंतर घालते हा कढीपत्ता आणि आता हे मसाला भरून ठेवलेली वांगी. ही सगळी वांगी आता छान तेलामध्ये परतून घेते, मस्त तेलामध्ये परतून घेते वांगी. ही बघा, ही अशी वांगी परतून घ्यायची. थोडा वांग्यांचा कलर चेंज होईपर्यंत ही वांगी मी अशी मस्त परतून घेतली आहे. आणि आता हा जो उरलेला दुसरा मसाला होता ना, हा मसाला पण मी याच्यामध्ये घालणार आहे आणि परत पुन्हा ही वांगी परतून घेते. ताटामध्ये ना म्हणजे वांग्यावर ना हे ताट झाकून ठेवलेलं, त्याच्यामध्येच हे मसाल्याचं पाणी घातलंय. म्हणजे मिक्सरला आपला शेवटी जो मसाला उरतो आणि ताटामध्ये आपण वांग्याचा मसाला कालवला होता ना, ते शेवटी सगळा मसाला टाकल्यानंतर पूर्ण पाणी टाकून ते ताट स्वच्छ करून असं ते त्याचं पाणी याच्यावरच वाफेवर असं ठेवलेलं आहे की हेच पाणी आता वाफेवर वांगी शिजली ना थोडीशी की मग हे पाणी त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाणी घालायची काही गरज नाही, त्याच पाण्यावर आपल्याला वांगी शिजवायची आहेत. तर आता मी ह्या मसाल्याच्या पाण्यात वांगी शिजवते. तो मसाला तरी कशाला वेस्ट घालवायचा आपण, हो की नाही. हे असं ना ताटावरचं पाणी मी सगळं वांग्यामध्ये घातलंय. आता त्याच पाण्यामध्ये ही वांगी मी मस्त अशी नरम अशी शिजवून घेते.
वांगी शिजली की झाला माझा बैंगन मसाला तयार. भरली वांगी, भरली वांगी तयार. वांगी शिजतात आहेत तोपर्यंत मी बनवते मिरचीचा खर्डा. तुम्ही खाता का मिरचीचा खर्डा? हा बघा, आमच्या ह्यांना मिरचीचा खर्डा आवडतो. आता मी बनवते. ह्याला काही जास्त सामान लागत नाही. ह्याला फक्त जिरं, लसूण, तेल, मीठ, बस. हे छान तेलावर मस्त परतायचं आणि त्याला ठेचायचं छानपैकी. हवा असेल तर तुम्ही टोमॅटो टाकू शकता. टोमॅटो पण त्याच्यात भाजला तरी चांगला लागतो, पण मी आता टाकणार आहे, टोमॅटो पण टाकणार आहे. आणि हा खरडा आता मी एका बाजूला बनवून घेते. सतत कॅमेरा पकडायला जमत नाही, त्याच्यामुळे मी ओरली तुम्हाला सांगते की आता हा मी मिरचीचा खरडा बनवते. जिरं, खरड्यासाठी टोमॅटो, पण हा सगळा नाही टाकणार आहे, अर्धाच टाकणार आहे, कारण मिरच्या त्याच्यामध्ये फक्त 3च आहेत म्हणून अर्धा टोमॅटो. गावाला पाटा वरवंटा असतो खरड्यासाठी, पण मुंबईत कुठून मिळणार ना पाटा वरवंटा. तर आजकाल बाजारात हे असे छोटे छोटे दगडाचे खलबत्ते मिळतात, तर मी पण माझ्यासाठी एक घेऊन ठेवलं आहे असंच खरडा करण्यासाठी, असा छोटासा खलबत्ता. तर ह्याच्यात हा मी खरडा बनवते. झाला भाजून मस्त ना, असं छोटासा खलबत्ता एका माणसाला खरडा बनवण्यासाठी ठीक आहे. फटाफट, नो पाटा नो वरवंटा. रेडी झाला माझा खरडा. ते एकटेच खाणार आहे, आम्ही कोणी नाही खात हा मिरची मिरचीचा खरडा. ही बघा माझी वांगी पण मस्त शिजून झाली आहेत, नरम अशी छान एकदम वांगी शिजून झाली आहेत. आहा, आता याच्यावर ना मी कोथिंबीर घालते. कशी दिसतायत माझी भरली वांगी. झाली वांगी तयार. आता मस्त गरम गरम भाकरी, मोठीच्या मोठी, भरली वांगी, ठेचा, भात, काकडी, असं माझं लंचचं ताट तयार होणार आहे यांच्यासाठी.
कशी मस्त फुगली. झाली भाकरी, झाली माझी भाकरी बनवून. शी, बघितलं जिम वरून आले ते नाटकं करतात. गपचूप हातपाय धुवा आणि काकडी कापायला घ्या. आता मी सगळा स्वयंपाक केलाय. नाही, आता हा असंच टाकणार आहे. अशी ही आमची जेवणाची थाळी तयार झाली आहे. हे आमचं आहे दुपारचं जेवण. भरलं वांग, भात, भाकरी, मिरचीचा ठेचा, काकडी, कांदा. हे असं आमच्या साहेबांचं जेवण. हे साहेब आता आमच्या आले जिम करून. घरचं जेवण ते घरचं जेवणच. हॉटेलचं बाहेरचं तुम्ही किती खा, त्याच्याने तुमचं कधीच पोट भरणार नाही. घरातले तुमचं खरडा भाकरी जरी खाल्ली ना तरी पण तुमचं पोट भरणार. त्याच्यामुळं घरचं जेवण ते घरचं जेवण. तर असा होता हा माझा shortvideo जो मी भरल्या वांग्याचा आज बनवला होता. आणि काही चूक झाली असेल तर माफ करा. आणि व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका की माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी दिसतील.
पण मी तुम्हाला सांगतो, जेवणात जरा पण चूक होणार नाही. जेवण एकदम परफेक्ट बनलेलं असतं, कारण माझी बायको आहे सुगरण.
ते नाही ऐकायला गेलं त्यांनी, खूप हळू बोलले.
गेलं. सुगरण आहे सुगरण माझी बायको, जेवण चांगलंच बनवणार.
तर आता आम्ही जेवतो, या जेवायला. आमच्या मुलांचं जेवण झालेलं आहे, ते अगोदरच जेवून बसलेले आहेत. आता फक्त आम्ही दोघंच आहोत, आम्ही जेवतोय.
लाईक, सबस्क्राईब, है ना? काय म्हणतात?
Like, subscribe, comment, share, bell icon.
And subscribe,
Bye.
Bye.